मी अजितला अजित माणिकलाल गांधी राहणारा अकलूज निवासी जैन समाजाचा असून माझी जमीन अकलूज मध्ये शिक्षण प्रसारक मंडळा लगत व शिवरत्न मोटारच्या समोर सांगोला रोड लगत असून छत्तीस आर खरेदी मालकीचे आहे श्री जयशे मोहिते पाटील व मोहिते परिवार यांनी जोरदबस्तीने माझ्या जमिनीवर बेकायदेशीर कब्जा ताबा केला असून मला ती परत मिळावी कब्जा हटवून मला ताब्यात मिळव म्हणून मी आज पोलीस स्टेशनला गेलो होतो त्याप्रमाणे रितसर मी अर्ज तिथं दिला पोलीस स्टेशनला आणि ह्याच्यामध्ये अनाधुरिक प्रमाणे शिक्षण प्रसारण मंडळाने गाळे दैरशील मोहित पाटील यांचं खासदारकेचं ऑफिस वगैरे असं बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे त्याची पण शासनाकडं च चौकशी व्हावी आणि माझी जमीन मला ताब्यात मिळावी जर न मिळाल्यास मी लोकशाही पद्धतीने अमरण उपोषण आत्मदहन करण्याचा इशारा देत आहे आणि याच्यामध्ये जैश मोहिते पाटील किंवा मोहिते परिवाराकडून माझ्यावर खूप अन्याय झाले गेले सत्तावीस वर्षे त्यांनी माझ्यावर आर्थिक आणि मानसिकी त्रास दिलेला आहे तर याची मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी तसेच मी हा अर्ज पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांना पण दिलेला आहे आणि आज पोलीस स्टेशनला पण हा अर्ज दिलेला आहे मी या संबंधात याची जी तक्रार आहे ती कलेक्टर साहेबांना दिनांक सहा पंचवीस रोजी दिलेली आहे त्यानंतर या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तसा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच पोलीस महानिर निरीक्षण कोल्हापूर पोलीस अधीक्षक सोलापूर आणि आज दिनांक तेरा अकरा पंचवीस रोजी अकलूज पोलीस स्टेशनला पण याच्याबद्दल तक्रार दिलेली आहे